काही लोकांना फार गडबड झाली आहे. त्यांना सिल्लोडची फार आठवण येते. तुम्ही सिल्लोडला काय येता? मीच छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो आहे. येथे कुणाची गुंडागिरी किती, त्याला कसे आवरायचे, याचा मी निर्णय घेणार. सिल्लोडला येणे सोपे नाही, असा थेट इशाराच आमदार अब्दुल सत्तार यांनी दिला. संजय शिरसाट यांनी सिल्लोडमधून जिल्ह्यातील गुंडगिरी संपवणार असल्याच्या टीकेला आमदार अब्दुल सत्तार यांनी प्रत्युत्तर दिले. येथील मराठवाडा सांस्कृतिक मैदानावर बुधवारी सर्वपक्षीय शक्तिप्रदर्शन सभेत आमदार अब्दुल सत्तार यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर अप्रत्यक्ष जोरदार टीका केली. यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांचा सर्वपक्षीय सत्कार करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने सर्व जिल्ह्यातून सत्तार समर्थक आले होते. पुढे बोलताना अब्दुल सत्तार म्हणाले की, जोपर्यंत एकनाथ शिंदे यांचा विश्वास माझ्यावर आहे तोपर्यंत मी पक्षात आहे. यावरून मी पक्षात राहणार असे त्यांनी सूचित केले.
फार मोठा भाषण करण्याची गरज नाही. अनेक तर्क वितर्क चालू आहे. कल्याणराव, मी काय करणार, अनेकांचा प्रश्न आहे. मी या ठिकाणी का सत्कार स्वीकारला? कारण की या स्टेजवर बसलेले आमच्या मित्र परिवारांनी ठरवलं की तुमच्या तालुक्यामध्ये, गावामध्ये तुम्ही प्रत्येक वेळेस तुमचा जन्मदिवस साजरा करतात. ही एकसष्टवी साजरी करण्याचा आमच्या मित्रांना, सर्व मित्रांनी निर्णय घेतला. त्याच्यामुळं मी हे सत्कार स्वीकारण्याची, इथं सर्व पक्षी नेते आहेत आणि त्यांच्या निमित्ताने आज मी ज्यांची परतफेड अशीच करू शकतो. काही लोकांना फार गडबड आहे, सिल्लोडची फार आठवण येते. पहिले एकाला आले ते घरी बसले, आता दुसऱ्याला येऊ लागली. मला माहित आहे, तो एक शेर आहे ना, मला असं वाटतंय थोड़ा एक शेर भी बोलना चाहिए. जहां भी रहेगा वही रोशनी लौटांगा, किसी चिराग को अपना, ये जो चिराग रहता है उसको उजाला बताने की जरूरत नहीं रहती, वो अपना उजाला खुद लेता है और दूसरों को देता है. काही लोक म्हणतात सिल्लोड, अरे सिल्लोड काय, मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि इथलची कोणाची गुंडगिरी किती आहे, त्याला कसं थांबवायचं हे बी निर्णय मीच घेणार आणि येणार. तुम्ही तर सिल्लोडला यायला इतका सोपं नाहीये, परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हे हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी collector, commissioner, S P, I G, D I G, panchayat समिती, जिल्हा परिषद, सर्व गोरगरिबाची कामं इथे राहून बसून करणार. एकही मित्र माझा त्यापासून वंचित राहणार नाही. मी हे काम करताना जात पात धर्म पक्ष पाहणार नाही. जसं तुम्ही पाहिलं नाही, मीही पाहणार नाही. हा हे जे लोक आहे मी माझ्या आयुष्यामध्ये कधी बघितले नव्हते. कोणी अनेक लोक, अनेक पदाधिकारी आपल्या आपल्या तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. हे पदावर असल्यानंतर कोणी येतं.
India news T V twenty फोरसाठी विजय चौधरी, योयगाव, छत्रपती संभाजीनगर.